हॅलो गाईस, आज रक्षाबंधन आहे, तर मग मी रेडी झाली आणि मी आंघोळ केली, मग छान छान ड्रेस घातला आणि छान छान मेकअप केला.
छान छान ड्रेस घातलाय.
आता मी बसले इकडे. रक्षाबंधन मग आम्ही पिझ्झा खाणार आणि डॅडी आणि तुला पण लावतात का राखी?
हो, तू राखी कोणाला बांधणार आहे? मला नाही बांधली, मम्मा पण रक्षा करते, पण ठीक आहे, डॅडीलाच बांध या वर्षी, ठीक आहे.
हा, आणि बाबाला राखी बांधणार आहे, तर म्हणून मग आता मी बसली.
रेडी होऊन बसली, हो की नाही?
हा.
आणि आता बाबा आले की तू छान रक्षाबंधन करणार दीदी सोबत.
हा, आणि तुझ्यासोबत.
किती छान.
आणि पिझ्झा ते आणला आम्ही, ते आतमध्ये ठेवून दिलं.
पण रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेला तर नारळी भात खातात आणि तू आज पिझ्झा खाणार आहे, कारण तुला आवडतो म्हणून का?
मग हा. हा,
तुला काय काय आवडतं खायला?
पिझ्झा, पोहे आणि राखी बांधली.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, अगदी मस्त मजेत आहोत. आज रक्षाबंधन आहे, तर आपल्या सगळ्या हे जीवन सुंदर आहे ज्या माझ्या सगळ्या जे भावंड आहेत त्या सगळ्यांना, बहीण भावंडांना रक्षाबंधनच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. गेल्या वर्षी रक्षाबंधनसाठी आम्ही भारतामध्ये होतो आणि आम्ही तिघा भावंडांनी मिळून मस्त रक्षाबंधनचा कार्यक्रम सेलिब्रेट केला होता. या वर्षी मात्र इकडेच आहोत युरोपमध्ये, त्यामुळे रक्षाबंधन आणि भाऊबीज या दोन दिवशी थोडंसं असं होतं की आपलं मन आपल्या तिकडे माहेराकडे ओढलं जातं आणि आठवण येते त्या साऱ्या म्हणजे की त्या त्या क्षणांची. परंतु काही हरकत नाही, नेहमीप्रमाणे म्हणजे जसं शर्वरी आमची एक वर्षाची झाली तेव्हापासून शर्वरीने तिच्या बाबाला राखी बांधायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे दरवर्षी रक्षाबंधनला बाबाच्या हातावरती राखी असतेच, हात सुना नसतो. आणि त्यांची मानलेली बहीण आहे ती पण दरवर्षी न विसरता आम्हाला राखी पाठवत असते, भारतातून राखी येते. आणि मग शर्वरी आता यावर्षी म्हणजे श्रीमयी तिला पण उत्साह खूप, त्यामुळे आता दोघी मिळून मस्त बाबाला राखी बांधणार आहे. त्यामुळे त्या छान नटून इथे छान तयार झालेल्या आहेत आणि आता आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम करणार आहोत. बाबा पण तयार झालेले आहेतच, तर चला करून घेऊया औक्षण. हे काय चालू आहे?
डान्स करते होती.
आणि खाऊन घ्या.
<laughs> अरे बापरे. हो हो,
एक ओम आहे आणि दुसरा पण ओम आहे, दोन वेग. बिस्किट पण दिली. आता मला
पाया पडा बाबाच्या. गंध लाव, गंध गंध लाव आधी.
मी
लाव दे, कसं आहे लाव दे. <laughs> किती काही चालू आहे शिव, थोडं हळूहळू.
मला करायचंय. खायला घालायचं काहीतरी. राखी राखी नाही, ह्या हातात.
नाही नाही, ह्याच हातात बांधतात राखी. सरळ ठेव, सरळ. हां,
I'm gonna buy something to eat.
तिची हेल्प कर ग तिला, राणीला आपल्या.
साधे पैसे हे तुम्हाला 10 युरो मिळणार.
मला नाही मिळायचं, तुला दिलं असतं.
मला दिलं.
तुला हे बघ, हे तुला देणार आहे. ते दीदीचे ठेवून दे, चल.
आणि माझे कुठे? ते तुमच्या हातात आहे.
तुझे माझ्या हातात आहे.
हात काढ.
मला पण खायचं.
थांब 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 शिमू, वेट कर.
Thank you दीदी.
दोघी मिळून हे पकडा ताट, औक्षण करा.
हे घे शिमू तुझे.
दोघी मिळून ताट पकडा हळूच. दीदी पकडा आधी,
हां
दोघी पकडा ताट
हां.
मला पकड.
आणि 3 वेळा हळूच ह्या साईडने औक्षण. हां
पाय पड दादीच्या.
हां, पाय पडा.
आयुष्मान भव.
खात आणि हे राखी बांधून झाली तिला. आता बसलं खात आम्ही.
तर हे आधुनिक युगातल्या मुली आहेत, नारळी भाताच्या ऐवजी पिझ्झा खातात रक्षाबंधनला, बाबाकडून पार्टी घेतात, हो की नाही? तर झालेलं आहे मुलींचं रक्षाबंधन. माझी ही राखी माझ्या दादाला कालच पोहोचलेली आहे. गेल्या वर्षी आम्ही पुण्यामध्ये होतो, मस्त रक्षाबंधन केलेलं. दादाकडे संध्याकाळी गेलते, भांबोऱ्यामध्ये वेळ घालवला होता आईबाबाकडे. नंतर रक्षाबंधनसाठी पुण्यात आले, भाच्यांसोबत वगैरे टाईम स्पेंड केला आणि मग तेच दिवस आठवत होते. परंतु झालं आता म्हणजे प्रत्येक वर्षी भारतामध्ये येणं होत नाही, समर वेकेशन जरी असलं तरी. त्यामुळे मग यावर्षी नाही आलोत. आणि गेल्या वर्षी पण मी जवळजवळ 11 वर्षानंतर ना काहीतरी रक्षाबंधन केलेलं. दरवर्षी दादाला राखी पाठवत असते, परंतु समोरासमोर आपण राखी बांधणं त्याचं एक म्हणजे ते एक वेगळीच फिलिंग असते. परंतु यावर्षी पण पाठवली, ती पोचली त्याला. तर झाले आता त्यांना खूप दिवसानंतर त्यांनी हट्ट केला पिझ्झा खायचा आहे, त्यामुळे आज त्यांना पिझ्झा त्यांच्यासाठी त्यांच्या बाबाने ऑर्डर केलेला आहे, ते पिझ्झा खातील. आणि मग त्यांचं असं गिफ्ट पण छोटंसं, कारण की त्यांच्यासाठी काही काही गोष्टी आणलेल्या आहेत, परंतु शेवटी कॅश मिळाली ना तर ती शर्वरी आमची थोडं कळायला लागले पैशांच्या बाबतीत वगैरे, त्यामुळं मग आता थोडं थोडं ताटामध्ये आम्ही कॅश ठेवत असतो. तर लहानपणामधले ना सणांची गंमत फार वेगळी. आपण मोठे झालो पण आपल्या वेळेसचे जे सणवार होते ते आजही आठवले तर किती भारी वाटतं. म्हणजे की तेव्हाची दिवाळी झाली, तेव्हाचं रक्षाबंधन, दादाने 5 रुपये टाकलं तरी पण ते रुसणं फुगणं असणं की आता यावर्षी 10 रुपये टाक. आपल्याला 5 रुपये, 10 रुपये, 1 रुपये या सगळ्यांची व्हॅल्यू होते. आणि आपलं बालपण 90sचे जे जे सगळे असेल त्यांना खरंच रिलेट होत असेल मी काय बोलते ते. किती अमेझिंग होतं ते सगळं. म्हणजे की आठवायला गेलं तर आपलं बालपणच 90sच्या लोकांचं खूप वेगळं होतं. म्हणजे भावंडांबरोबर आपले गेम म्हणजे खेळ, फिजिकली खेळ असायचे बाहेर. आपल्याला मोबाईल किंवा गेम्स जे कम्प्युटर गेम्स आहेत त्याचं एवढं काही नसायचं. संध्याकाळी शाळेतून आलं की खाऊन पिऊन बाहेर खेळणं असेल, खो खो, कबड्डी, तर ते सगळं काही वेगळं होतं. आताचं सगळं जनरेशन वेगळं आहे, परंतु त्यांना खूप सारं कम्प्युटराईज, ते त्यांच्या लहान वयातच खूप साऱ्या गोष्टी ते शिकतात. म्हणजे प्रत्येकाचंच बालपण वेगळं असतं. ते जेव्हा मोठे होतील तेव्हा ते पण सांगतील की आमच्या वेळेसचं बालपण हे वेगळं होतं. तर असं दिवसेंदिवस काळ बदलत जातो, आपणही बदलत जातो आणि काळानुसार बदलणंही तेवढंच गरजेचं आहे. तर आमचा हा छोटासाच व्लॉग होता. I hope तुम्हाला आवडला असेल. प्लीज आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आज जास्त काही नव्हतं दाखवण्यासारखं, त्यामुळे फक्त रक्षाबंधन सेलिब्रेट केलं तेवढाच होता छोटासा ब्लॉग. म्हटलं हाच ब्लॉग खूप दिवस झाला आपले ब्लॉग येत नाही आहेत, तर पटकन एडिट करून टाकावा. तर चला याच नोटवरती पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
हॅलो, आता मी झोपणार आहे. आम्ही पिझ्झा खाल्ला, राखी बांधली, डाळीला टिक्की लावली त्यांना आणि ते पराठा पिझ्झा खाऊन झाला त्यांचा. आता आम्ही झोपणार सगळे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर
तर मग सबस्क्राईब करा आणि मग विसरून गेला असेल तर सबस्क्राईब करा आणि काय बेल आयकन दाबा,
लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा.
छान लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.
हां, सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा भेटतो आम्ही नव्या व्हिडिओत.
लवकर पुन्हा भेटतो आम्ही व्हिडिओ भेटतो.
Bye bye, good night.
Bye bye, good night.